मी बाळासाहेब देशमुख, एक चाकणचा नागरिक आहे सर्वसामान्य. पण इथे जे काय कार्य चाललं आहे, इथं जी कथा मी माझ्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये आयुष्यामध्ये पहिल्यांदा ऐकली कथा ही भैरवनाथाची. आणि हे जे संयोजक समितीनं आयोजन केलं आहे त्यांचे प्रथमतः आभार की त्याच्या निमित्तानं त्यांच्या योगदानानं हे महाराज बांगर महाराजांची वाणी पण मला एकदम खूप म्हणजे खूपच तेजस्वी वाटली. मी त्यांचं ऐकलेलं एक दोन वेळा, पण इथे जे काय आज त्यांनी वातावरण निर्मिती केली भैरवनाथाचा लग्नोत्सव, तो खरंच एकदम असा अप्रतिम तो होताच, पण तिथे म्हणजे अक्षरशः पृथ्वीवरती देव अवतरल्यासारखं वातावरण त्यांनी निर्मिती केली होती. गावच्या वतीने त्यांचं मनापासून खूप खूप आभार.
आज कमिटीने एक वेगळ्या प्रकारचा पायंडा पाडलाय उरूसला, जत्रेला, याबाबत तुमचं काय मत वाटतं?
उरूस जत्रा ही कमिटीचं पूर्ण योगदान आहेच. त्याच्यामध्ये ते मी आता बऱ्याच वर्षापासून जेव्हा चेंजेस झाले तेव्हापासून पाहतोय त्यांना सगळे एकदम हुनहनरी कार्यकर्ते आहेत आणि मनापासून ते स्वतःला झोकून देऊन बऱ्याचशा अंशी गावच्याकरता, गावच्या एकोप्याकरता एकदम झटतायत. तन मन धन बाकी सगळं सोडून गाव आणि गावची यात्रा भैरवनाथ त्यांच्या मागे उभं राहो हीच माझी त्यांच्याकरता एक प्रार्थना आहे.
यापुढे अशाच प्रकारचं आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित केले जावे असं तुम्हाला याबाबत तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच केले जावेत, यामुळे सगळ्यांना एकत्र येण्याचा एक योग येतो आणि गावामध्ये अजून एक वेगळं वातावरण, उत्सवाच्या अगोदरचं वातावरण म्हणजे उत्सव एक निर्मिती, आपण एखादं कुठलंही फंक्शन करतो त्याच्या अगोदर काहीतरी तर त्याप्रमाणे हे खूप चांगलं कार्य आहे त्यांचं, खूप छान आहे.
भैरवनाथाच्या नावानं जोगेश्वरी माता की.
चांग भले जय.